येस, गुड इव्हिनिंग सर्वांना. व्हॉइस क्लिअर येतंय माझं सर्वांना? एकदा चॅटबॉक्स मध्ये रिप्लाय करून सांगा. ऍक्च्युली बोर्ड हँग झालं होतं, त्यामुळे लेक्चर थोडं लेट चालू झालं आपलं. ठीक आहे, आता सगळ्यांना क्लिअर आहे? सर्वांनी रिप्लाय करून सांगायचे, ऑडिओ व्हिडिओ सर्वांना क्लिअर आहे का?
त्यामुळे लेक्चर थोडं लेट चालू झालं आपलं. ठीक आहे, आता सगळ्यांना क्लिअर आहे? सर्वांनी रिप्लाय करून.
चला क्वेश्चन कडे जाणार आहोत आपण. लवकरात लवकर सर्वांनी लिंकला शेअर करून घ्यायचं आहे आणि सेशनला लाईक करून घ्यायचंय. ठीक आहे, आज आपण स्पॉटिंग the error, तुम्ही मागच्या वेळेस लास्ट टाइमला बोलले होते की स्पॉटिंग the error वर यावर आम्हाला क्वेश्चन घेऊन या. ठीक आहे, सो आज आपण त्यावरच क्वेश्चन घेत आहोत. ओके, चला सर्वांनी लिंकला शेअर लाईक करून घ्या सेशनला. जे नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, चला स्टार्ट करणार आहोत. त्याआधी आपण काही इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. तर बघा, तलाठी, पोलीस, वन विभाग, राज्य उत्पादक शुल्क, ग्रामसेवक, आदिवासी विभाग, SSC GD, त्यानंतर रेल्वे, MTS या सर्वांसाठी तुम्हाला परिपूर्ण बॅच आहे. ज्यांनाही लवकरात लवकर बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर लवकरात लवकर ऍडमिशन करून टाकायचे. ही बॅच, हा कोर्स तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे आणि ह्याची फी तुम्हाला 499 रुपये असणार आहे. ठीक आहे, सो तुम्हाला वायफळ खर्च करण्यापेक्षा ह्या बॅच मध्ये तुम्हाला खर्च करायचे आणि तुम्हाला ह्या बॅचचा अगदी फायदा करून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर दुसरी बॅच म्हणजे बघा, तर बघा सर्वात उत्तम दर्जाचे हे कोर्सेस आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतीही बॅच घ्या, ती तुम्हाला 20% डिस्काउंट मध्ये मिळणार आहे. मग कोणती कोणती आहे मॅम? तर बघा, पोलीस भरती, सरळसेवा भरती, तलाठी भरती, वन विभाग भरती, नोंदणी व मुद्रांक, इंग्रजी मराठी, त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, या सर्वांसाठी बॅच आहे. सर्वांची तुम्हाला इथे काय दिलेलं आहे कॉस्ट, इथे फी दिलेली आहे, त्या फी मधून 20% तुम्हाला ऑफ मिळणार आहे. ठीक आहे, सो ज्यांना ही बॅच घ्यायची असेल लवकरात लवकर बॅचचं काय करायचंय, सोनं करून टाकायचं आहे. ठीक आहे.
ठीक आहे, चला आता आपण जाणार आहोत क्वेश्चन कडे. क्वेश्चन कडे जाण्याआधी लवकरात लवकर सर्वांनी नोटबुक कॅरी करायची आहे. ठीक आहे, लवकरात लवकर नोटबुक कॅरी करून घ्या. ठीक आहे, चला बघा, इंग्लिशची सुद्धा सेपरेट बॅच आहे. ज्यांना कोणतीही तुम्हाला क्वेरी असेल किंवा बॅच बद्दल तुम्हाला क्वेरी असेल तर तुम्ही 93 बघा ह्या 9370706679 या नंबरवर काय करायचंय, कॉन्टॅक्ट करायचंय. ठीक आहे, चला आता आपण जाणार आहोत क्वेश्चन कडे. स्पॉटिंग the एररचा क्वेश्चन आहे आणि स्पॉटिंग the error मध्ये आपण काय करतो सांगा बरं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला एरर फाइंड आउट करायचं असतं. ठीक आहे, म्हणजे दिलेला क्वेश्चन हा ग्रॅमॅटिकली करेक्ट आहे की नाही ते तुम्हाला सांगायचं असतं. ठीक आहे, जर मी एकदम फास्ट जात असेल, स्लो जात असेल, तुम्हाला समजण्यात डिफिकल्ट वाटत असेल तर तसं तुम्ही काय करायचंय सांगायचंय. ठीक आहे, रिस्पॉन्स द्यायचंय. चला लवकरात लवकर सर्वांनी लिंकला शेअर करा, सेशनला लाईक करा. Yes, good evening all of you. Rishi, yes. चला क्वेश्चन पाहिलं का? क्वेश्चन काय आहे? Sumit told me that he would not be working and eat dinner. ठीक आहे, पूजाने ऑप्शन नंबर देऊन पण टाकलाय, थर्ड वन येणार आहे. ठीक आहे, बघूयात, सर्वांचं आन्सर आलं पाहिजे. टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करायचंय. ठीक आहे, चला सेशनला लाईक करून घ्या, शेअर करून घ्या. आपलं रोज जे इंग्लिशचं लेक्चर होणार आहे ते अगदी बेसिक पासून सुरुवात आपण केलेली आहे आणि अगदी तुम्हाला इझी वेने आणि ट्रिकने मी कोणत्याही गोष्टी तुम्हाला सांगते ते अगदी ट्रिकने सांगते, हे तुम्हालाही माहिती आहे जे डेली लेक्चर अटेंड करते त्यांना. ठीक आहे, चला लवकरात लवकर आन्सर करा. अच्छा, रोहिणीने दिलंय थर्ड वन. बरं ठीक आहे, रोहिणीने थर्ड वन दिलंय. सर्वांनी तर आन्सर द्यायचंय, फक्त 5 लाईक केलेले आहेत. लवकरात लवकर 20+ लाईक करून टाका, अजिबात कंजूसगिरी करायची नाहीये. हा, ऋषीने थर्ड दिलंय. बरं, मोस्टली तर मला ऑप्शन नंबर थर्ड येत आहे, आपण पाहणार आहोत. ठीक आहे, बघा आता इथे काय आहे, सुमित टोल्ड मी. सुमित काय बोलला? सुमित टोल्ड मी काय बोलला? That he would not be working and eat dinner. आता तुम्ही इथे बघितलं तर इथे वर्क आणि हा ईट हे दोन्ही काय आहेत? वर्ब आहेत. जर तुम्हाला एकाच सेंटेन्स मध्ये दोन वर्ब असतील तर दोन्ही वर्ब सिमिलर यायला हवेत. जर इथे वर्किंग आहे तर इथे सुद्धा इटिंग यायला हवं. जर वर्कला ING form आहे तर ईटला का बरं असंच ठेवलंय? ईटला सुद्धा ING form येणार आहे. म्हणजेच आपलं करेक्ट आन्सर काय आलेलं आहे? थर्ड वन. ऍब्सोल्युटली करेक्ट दिलेला आहे. ज्यांनी पण ऑप्शन नंबर मला थर्ड वन दिलाय त्यांचं ऍब्सोल्युटली करेक्ट आहे. Very good, very good. चला सेशनला शेअर लाईक करून घ्या. Yes, good evening Sable. Okay okay, चला, पुढचं क्वेश्चन आता आपण जाणार आहोत. By the way, will you taught me how to speak in English? How to speak in English. ठीक आहे, how to speak in English, English कशी बोलायची, क्वेश्चन मार्क आहे, क्वेश्चन मी विचारलेलं आहे. सो इथे काय येणार आहे? In English will you taught me how to speak by the way. So कोणत्या पार्टमध्ये एक्झॅक्टली एरर आहे हे तुम्हाला फाइंड आउट करून सांगायचे. ठीक आहे, चला लवकरात लवकर सांगा पटापट, अगदी झटपट रिप्लाय करून सांगायचंय तुम्हाला. येस, जे कोणी आपल्या सेशनला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय. ठीक आहे, चलो आन्सर करो जल्दी जल्दी. अर्जा भाऊ, येस, सांगा बरं, इथे आन्सर करा. खूप इझी क्वेश्चन आहे, काहीच क्वेश्चन मध्ये नाहीये, अगदी बेसिक कन्सेप्ट. जर मी तुम्हाला नेहमी सांगत आलेली आहे, जेव्हा पण तुम्ही स्पॉटिंग दी एररचे क्वेश्चन सॉल्व्ह करणार तर त्यासाठी तुमच्या बेसिक कन्सेप्ट सर्व क्लिअर पाहिजे. ठीक आहे, अच्छा, साबळेने ऑप्शन नंबर सेकंड दिलंय, रोहिणीने सुद्धा सेकंड दिलंय. बरं, ह्याच्यामध्ये तुम्हाला डाऊट वाटतंय तर ऍब्सोल्युटली करेक्ट दिलेलं आहे तुम्ही, कारण इथे will, so मी काय सांगितलं, विल तर ही मॉडल आहे, मॉडल कोणतीही असो, मॉडल नंतर नेहमी आपण काय करतो रे, तर नेहमी आपण वर्बचं फर्स्ट फॉर्म यूज करतो, म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप. मग इथे टॉट येणार का रे? टॉट अजिबात नाही येणार, कारण बघा टीच, टीच हा वर्बचा फर्स्ट फॉर्म आहे आणि टीचचा सेकंड फॉर्म काय आहे, टॉच आहे. ठीक आहे, म्हणून आपलं करेक्ट आन्सर येणार आहे टॉटच्या जागी टीच येणार आहे. ठीक आहे, सर्वांना क्लिअर झालं का? कोणाला काही डाऊट यामध्ये? I hope सर्वांना क्लिअर झालं असेल. जर तुम्हाला कोणती कन्सेप्ट समजली नसेल, काही क्वेश्चन तुम्हाला समजण्यात आलं असेल नसेल तर तुम्ही डायरेक्टली विचारू शकता. तुम्ही 100 वेळा विचारलं तरी मी सांगेन, फक्त तुम्ही फोकस करायचंय एकाच गोष्टीकडे, एकाच गोष्टीकडे तुम्हाला कॉन्सन्ट्रेट जास्त करायचंय. ठीक आहे, व्हेरी गुड, टीच आपलं करेक्ट येणार आहे. आता तुम्हाला मी इथे बोलले की इथे टीच आलं कारण मॉडल आहे विल, मग मॅम will असलं तरच आम्ही वर्बचं फर्स्ट फॉर्म यूज करणार का? असं नाही. मग मॉडल तुमच्या खूप सारे आहेत, विल आहे, शाल आहे, कॅन आहे, माईट आहे, म्हणजे खूप साऱ्या मॉडल आहेत. जेवढे पण मॉडल इथे येणार आहेत तर त्या मॉडल नंतर तुमचं वर्बचं फर्स्ट फॉर्म यायलाच हवं. ठीक आहे, चला आता आपण जाणार आहोत पुढचं क्वेश्चन. साजिदने सुद्धा सेकंड दिलंय, very good. Next, Himanshi is more intelligent than her classmates. हा तर क्वेश्चन अगदी लॉजिकने जायचंय, इझी तर खूप आहे, जस्ट तुम्हाला लॉजिक यूज करायचे. चला, little Vedant teach, very good, teach आपलं करेक्ट आलेलं आहे, व्हेरी गुड.
चला, लवकरात लवकर सेशनला लाईक करून घ्या. जेवढे जण आता आपल्या सेशनला जॉईन झालेले आहेत, लवकरात लवकर तुम्हाला सेशनला लाईक करून घ्यायचे. चला, पटापट पटापट, गो फास्ट. तुमची प्रेझेंटी लाईक बटन क्लिक करून लावायची आहे, ठीक आहे. आणि मी हर एक वेळा तुम्हाला सांगत असते की एकही लेक्चर तुम्हाला मिस करायचं नाहीये किंवा अर्ध्यामधूनच तुम्हाला काय करायचं नाहीये, लेक्चर सोडून जायचं नाहीये, कारण हर एक क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे आणि तुम्ही जर मिस केलं तर तुम्हाला पुढच्या गोष्टी समजण्यात कठीण होणार, ठीक आहे, डिफिकल्ट वाटणार. आता इथे सांगा काय येणार आहे, इथे काय येणार आहे? Himanshi is more intelligent than her classmates. Yes Ganesh, good evening, good evening all of you. चला, याचा आन्सर करा सर्वांनी. अच्छा, रोहिणीने सी दिलंय. अच्छा, रोहिणी सी दिलंय ते करेक्ट आहे, पण तिथे मग काय यायला हवं? रिझन तर सांगणं गरजेचं आहे ना. तुम्ही जर ऑप्शन नंबर सी बोलताय तर त्याच्या मागचं रिझन आपल्याला जरूर माहित पाहिजे, ठीक आहे. ऋषीने बी दिलंय. अच्छा, बी मध्ये तर मला काही डाऊट वाटत नाहीये. ऍक्च्युली ही जी आपण क्वेश्चन बघतोय तो कम्पॅरेटिव्ह डिग्रीचा आहे. कम्पॅरेटिव्ह डिग्रीचं का बरं? कारण तिथे मोरचा वापर झालाय आणि दॅनचा वापर झालाय. काय बोलत आहे क्वेश्चन? हिमांशी is intelligent म्हणजेच काय? हिमांशी ही खूप इंटेलिजंट आहे. कोणापेक्षा? तर तिचा जो क्लासमेट्स आहे, क्लासमेट्स पेक्षा ती काय आहे तर इंटेलिजंट आहे, ठीक आहे, असं बोललं जात आहे. तर मग इथे काय येणार? हर वापरणार का? हर येणार, पण त्याच्यानंतर काय येणार? हिमांशी स्वतःशीच कम्पेअर करत आहे का? नाही, तर ती अदर जे क्लासमेट्स आहेत त्याच्याशी कम्पेअर करत आहे, म्हणून तिथे असं येणार आहे, Himanshi is more intelligent than her other classmates, others classmates, ठीक आहे, असं येणार आहे. सो आपलं कोणत्या पार्टमध्ये? तर थर्ड वाल्या पार्टमध्ये एरर आहे, ठीक आहे. इथे फक्त हर अदर येणार आहे आणि क्लासमेट्स येणार आहे, ठीक आहे. साजिदने थर्ड दिला, व्हेरी गुड. रोहिणी, गणेश, ऋषी. अच्छा ऋषी, द का बरं येणार? तुम्हाला असं वाटतं की क्लासमेट्स आहे म्हणून त्याच्या आधी द येणार? नाही, कारण अदर क्लासमेटची काय होत आहे? कम्पेअर होत आहे. कोणाशी? हिमांशीशी, ठीक आहे. सो इथे हर अदर येणार आहे, ठीक आहे. तिच्या अदर क्लासमेटची काय होत आहे? कम्पेअर होत आहे, ठीक आहे. म्हणून आपलं ऑप्शन नंबर इथे थर्ड वन येणार आहे. काय? ठीक आहे, ओके.
ठीक आहे, आता नेक्स्ट क्वेश्चन. इथे तर खूप पाऊस येत आहे.
आणि काल ती रडल ती.
तुमच्या इथे तर खूप पाऊस असेल, असं नो? हा.
प्रश्न.